Vinashkale. लेखक Niranjan Medhekar. भाग सातवा. I P C कलम चारशे पंधरा. पुण्यातल्या टिळक रस्त्यावरच्या एका पॉश कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये निशानं कार पार्क केली तेव्हा नाही म्हणलं तरी तिच्या मनात थोडी धाकधूक होती. कारमधून उतरण्यापेक्षा इथूनच रिव्हर्स घेत थेट घरी निघून जावं असं एकदा तिच्या मनात येऊन गेलं. पण मग आई पप्पांचे शब्द तिला आठवले. तिनं तो विचार मनातून काढून टाकला आणि लिफ्टनं पाचवा मजला गाठला. Good evening madam, Suswaroop marriage ब्युरोमध्ये आपलं स्वागत. मी नेहा, असं म्हणत फॉर्मल अटायरमधल्या एका पंचवीशीच्या मुलीनं चेहऱ्यावर गोड पण कृत्रिम हसू आणत निशाचं स्वागत केलं. हाय, मी निशा, निशा जोशी. मला थोडी इन्क्वायरी करायची होती. शुअर मॅम, तुम्हाला तुमच्या मुलीसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे का? त्या रिसेप्शनवरच्या मुलीनं सहज विचारलं आणि तिच्या त्या प्रश्नानं निशाचं डोकंच सरकलं. पण स्वतःवर कंट्रोल ठेवत तिनं कुठल्या तरी सिनियरशी तिला बोलण्याची इच्छा असल्याचं सांगितलं. त्यावर त्या मुलीनं एक टोकन देत दोन मिनिटं वेटिंग एरियात तिला बसायला सांगितलं. मॅरेज ब्युरोचं ते ऑफिस एखाद्या कॉर्पोरेट ऑफिसच्या तोंडात मारेल अशा थाटाचं होतं. तिथं येणाऱ्या प्रत्येक इच्छुक वरवधूला वेटिंग रूममध्ये बसल्या बसल्या स्वतःला मनसोक्त न्याहाळता येईल असा एक मोठा आरसा एका भिंतीला लावला होता. निशाला नटण्या मुरडण्याची आवड कधीच नव्हती, तरी तिचं लक्ष आरशात गेलंच. अजून पस्तीशीही आली नाही, इतक्यातच माझी मुलगी लग्नाच्या वयाची आहे, इतकी थोराड दिसते का मी, असा विचार तिच्या मनात नकळत डोकावून गेला. डाय न केल्यानं अर्धवट पांढरे झालेले केस, गेल्या काही वर्षातल्या ताणामुळे वाढलेलं वजन, चेहऱ्यावर आलेली विचित्र मरगळ, अशा सगळ्या एजिंगच्या खुणा दिसत असल्या तरी डोळ्यातली चमक आणि चेहऱ्यावरचा गोडवा अजून कायम होता. कॉलेजमध्ये असताना केवढी मुलं आपल्या मागे होती हे आठवून तिचं तिलाच हसू आलं. इतक्या सगळ्यांमधून आपल्याला बरोबर राकेशच का आवडला? त्यानं प्रपोज केलंच नसतं तर आपल्या आयुष्याची, संसाराची खरंच जी झाली ती परवड टळली असती का? असे असंख्य विचार मनात येत असतानाच तिचा नंबर आला.
Sample complete. Ready to continue?